18ला आम्ही आमच्या इथले रस्ते पूर्ण करून घेतले होते. त्यानंतर उक्ताडमध्ये म्हणाला तर उक्ताडचं सदाशिव गोपाळ भोसले हे क्रीडांगण आम्ही डेव्हलप करायला घेतलं होतं. त्याच्या आत्ता सुद्धा अजून काही भाग 15-20% शिल्लक आहे, कारण संरक्षण भिंतीचं काम चालू आहे आणि अजून काही दोन तीन गोष्टी आहेत राहिल्यात. त्यानंतर उक्ताड कारसेवाडी येथे समाज मंदिर बांधलं गेलं. त्या समाज मंदिरमध्ये आज ह्यांचा नगरपालिका दवाखाना चालतो. तिथे महिला बचत गटाच्या माध्यमातून प्रशिक्षण केंद्र चालतं. एखाद्या त्या गावाडीमध्ये काही कार्यक्रम असेल छोटासा, तो तिथे करू शकतो. हे एक चांगले दोन गोष्टी आम्ही केल्या. त्यामध्ये उत्तर गावामध्ये पाण्याच्या संदर्भात असो किंवा त्यांच्या पाखाड्यांचे डेव्हलपमेंट असो, अशा छोट्या छोट्या गोष्टी पण भरपूर केल्या. तसंच माझ्या खेड भागामध्ये आम्ही रस्त्याचं काम झालं होतं. नंतर जो बळदेवाडी म्हणून जो भाग आहे, त्या बळदेवाडीमध्ये एखादा वयस्कर किंवा आजारी पेशंट असेल, रात्री रात्री त्याला काय झालं तर तो 5-7 माणसं असल्याशिवाय तो खाली आणू शकत नाही अशी परिस्थिती होती.
उंच भाग असतो.
उंच भाग आहे, पाखाडी रस्ता नव्हता. तर तिथे आम्ही रोड करून दिला. म्हणजे माझ्या कल्पकतेनं तिथे रोड करून दिला. आणि बाकी अनेक गोष्टी, छोट्या छोट्या लोकांच्या पाण्याच्या सोयी असतील की इतर काही गरजा असेल ते पूर्ण त्यांच्यासाठी, महिलांसाठी प्रशिक्षणाचा विषय असेल, बचत गटासाठी काय अनुदान असेल, दिव्यांगासाठी अनुदान असेल, ते कसं मिळवून देईल, निराधार लोकांसाठी कसं फायदा होईल किंवा त्यांच्यासाठी काय करता येईल, असे अनेक काय केले.